नमस्कार, Max Maharashtraमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. क्रिकेट म्हणजे सर्वांचा आवडता खेळ आणि याच खेळाच्या माध्यमातून अनेक लोकांनी आपलं करिअर केलं. त्याचबरोबर बीड जिल्ह्याचं सुद्धा नाव खेळाडूंच्या यादीमध्ये सर्वात प्रथम आढळतं. बीड जिल्ह्यामध्ये अनेक खेळाडूंनी आपलं नाव जिल्ह्याचंच नाव नसून स्वतःचं नाव देखील जिल्ह्याच्या नव्हे तर देशाच्या पातळीवर नेऊन घातलं. त्याच्यामध्ये बीडचे क्रिकेटमध्ये बीडचे sachin dhas यांनी मात्र एक कमी वयामध्ये अंडर 19मध्ये अत्यंत उत्कृष्ट खेळी करून आपलं नाव देशाच्या पातळीवर नेलं. आपल्याबरोबर त्यांचे आई वडील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करू. मॅडम, काय सांगता येईल, आज सचिन अंडर 19मध्ये खेळताय, काय वाटतंय आणि शतकी खेळी केली, काय वाटतंय, काय अनुभव व्यक्त करताय?
सचिनच्या कालच्या खेळीबद्दल खरोखरच मनापासून खूप आनंद वाटतोय आणि आम्हालाच नाही तर पूर्ण क्रिकेटप्रेमींना, त्याचे मित्र, सर्व कोचेस, पॅरेंट्स आणि नातेवाईक सर्वांना या सचिनच्या खेळीचा फार मोठा आनंद झालेला आहे. भविष्यातही सचिननी देशाला हा वर्ल्ड कप तर जिंकूनच द्यावं आणि पुढे देशासाठी खेळून नावलौकिक करावा.
प्रत्येक आईचं स्वप्न असतं की माझ्या मुलांना चांगलं कर्तव्य करावं, चांगलं खेळा, कोणत्याही क्षेत्रामध्ये मुलगा असल्यानंतर त्यानं त्याचं करिअर करावं. तुमचं काय स्वप्न आहे आणि सचिननं काय केलं पाहिजे, काय वाटतं, काय अपेक्षा आहे?
सुरुवातीला मला असं वाटत होतं की सचिनने खेळापेक्षा शिक्षणाकडे जास्त लक्ष द्यावं, कारण सचिन अभ्यासात सुद्धा हुशार होता. परंतु सचिनच्या पप्पांनी मला एकदाच मी त्याला फक्त पुन्हा एकदा याच्यावर विचार करा असं म्हटलं होतं, परंतु सचिनच्या पप्पांनी ठाम निर्णय घेतला होता की मी त्याला केलं तर क्रिकेटरच बनवेल, रिझल्ट काही असो, एक भारताचा चांगला नागरिक जरी बनला खेळापासून तरी त्यांना त्यात समाधान होतं.
तुम्ही एक खेळाडू होता, खेळाडूचं काय स्वप्न असतं, काय वाटतं?
येस, नक्कीच एका चांगल्या खेळाडू एक चांगलं जीवन जगू शकतो हा आत्मविश्वास नक्कीच होता. परंतु करिअरच्या दृष्टीने ज्यावेळेस आम्ही खेळायचो त्यावेळेस त्याला एवढा काही स्कोप नव्हता, परंतु क्रिकेट हा क्रिकेटमध्ये करिअर चांगलं आहे असं नंतर नंतर लक्षात आलं आणि आज आम्ही फार आत्मविश्वासानं सांगतो की पालकांनी आपल्या पाल्यांना त्याच्या जर आवड असेल तर त्याला त्याचं भविष्य करण्यात काही हरकत नाही.
नक्कीच त्यांच्या जे अपेक्षा आहेत त्यांनी व्यक्त केलं. सर, काय सांगता येईल, आज सचिनचं नाव ठेवण्यापासूनचा जो इतिहास आहे नेमका कसा आहे, काय सांगता येईल आणि सचिन आज वर्ल्ड कपपर्यंत फायनलपर्यंत गेले, काय वाटतं?
सचिन म्हणजे मला प्रथम क्रिकेटची खूप आवड होती, पण मी काय करू शकत नव्हतो, म्हणून मला एक मनातली एक इच्छा होती की माझ्या मुलाने काहीतरी क्रिकेटमध्ये करावं आणि त्यासाठी मी त्याच्या जन्मापासूनच ठरवलं होतं की त्याचं नाव हा सचिन ठेवायचं. सचिन तेंडुलकर मला सर खूप आवडायचे आणि मग त्यांचं नाव सचिन ठेवलं आणि त्याने पण मला वेळोवेळी म्हणजे सपोर्ट करत गेला.
प्रॅक्टिससाठी, ह्या सर्व गोष्टीसाठी. आणि मग मला त्याच्या नशिबाने त्याला कोच चांगले भेटले. बीडसारख्या ग्रामीण भागामध्ये अझर सरसारखे त्याला कोच भेटले. त्यांनी त्याच्याकडून मेहनत करून घेतली आणि तो बेसिक म्हणजे बेसिक क्रिकेट त्या खूप चांगलं घडलं त्याचं. त्यानंतर मग 14ला त्याचं सिलेक्शन झालं. त्याला MCAमध्ये चांगले कोचेस भेटले, चांगले मार्गदर्शक भेटले. 19ला म्हणजे त्याला पावलोपावली चांगले कोचेस भेटत गेले, चांगले मार्गदर्शक भेटत गेले आणि त्याचा ग्राफ हा वाढत गेला. आणि कालची जी खेळी होती ती खूप तो ज्यावेळेस बॅटिंगला आला होता त्यावेळेसच त्याचा चेहऱ्यावर सांगत होतं की तो खूप कॉन्फिडंट आहे आणि हा मॅच वडून नेईल आणि हे मला शेवटपर्यंत वाटत होतं. 96वर आउट झाला, दुःख वाटलं की 100 व्हायला पाहिजे होते, खूप प्राऊड मोमेंट होती, दुःख झालं. पण ज्यावेळेस मॅच इंडिया जिंकली आणि फायनलमध्ये गेली तर मला त्या 96 रनसुद्धा खूप मोठ्या वाटायला लागल्या, 100पेक्षाही.
नक्कीच नक्कीच 96 रनावर तो जरी बाद झाला असला तरी काय वाटतंय, प्रत्येक वडिलांचं स्वप्न असतं, पापा कहते हैं बेटा बडा नाम करेगा, काय वाटतंय, काय स्वप्न
खूप छान वाटतं सर. आणि ते माझं स्वप्न आहे की सिनियर टीममध्ये त्याने लवकरात लवकर खेळावं आणि देशासाठी खेळावं, एवढंच स्वप्न आहे माझं.
तुमचं स्वप्न काय? नक्कीच देशासाठी खेळावं असं त्यांचं स्वप्न आहे. सर काय वाटतं, गुरु आणि शिष्याचं नातं एक तुम्ही त्यांचे प्रशिक्षक म्हणून बरेच दिवस लहानाचा मोठा होईपर्यंत आणि शेवटपर्यंत तुम्ही आजपर्यंत त्यांच्याबरोबर सचिन बरोबर त्यांना प्रशिक्षण दिलं, सगळं केलं. काय वाटतंय, कसा आहे खेळाडू तुम्ही घडवताना काय काय अनुभव आले, काय त्रुटी आहे त्याच्यामध्ये होत्या आणि त्या तुम्ही दुरुस्त केल्या?
सचिनमध्ये पहिल्यापासून अशा त्रुटी नव्हत्या जाणवल्या, कधीच जाणवल्या नाही. त्याच्या ज्यावेळेस मी प्रॅक्टिस घ्यायचो तो मनपूर्वक तेवढंच संयमाने आणि मन लावून खेळायचा. आणि सचिनचं एक व्यक्तिमत्व असं आहे की तुम्ही त्याला कुठली गोष्ट सांगा, हां, तो एवढ्या लवकर कव्हर करतो की त्याच्यासारखा मी अजून विद्यार्थी पाहिला नाही.
सर विशेष म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये ग्रामीण भाग आहे आणि याच ग्रामीण भागामध्ये अनेक ग्राउंड आहे, ग्राउंडची व्यवस्था नाही. कशा पद्धतीने तुम्ही हे सर्व ॲडजस्ट केलं?
हे तर खरंच आहे की बीडमध्ये ग्राउंडची व्यवस्था नाही आहे. मात्र ज्या ग्राउंडवर आम्ही प्रॅक्टिस करतो तिथं आम्ही टर्फ विकेट बनवून घेतल्या स्वतःच्या खर्चाने. संजय धस यांनी ते 4 टर्फ विकेट बनवल्या, त्याचा खूप मोठा खर्च आहे. मात्र मुलांना पुढं काही घडवायचं म्हणल्यावर टर्फ विकेट आवश्यकच आहे आणि त्यासाठी त्यांनी सर्व प्रयत्न केले धस फॅमिलीने.
नक्कीच सरांचं जे होतं ते त्यांनी प्रशिक्षण दिलं आणि अत्यंत उत्कृष्ट खेळाडू त्यांनी आज बीड जिल्ह्याचा घडवला. सर काय वाटतंय, आज सचिन चांगला उत्कृष्ट खेळतोय आणि काय स्वप्न बीडकरांचं, काय वाटतं तुम्हाला, बीडकरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सचिनने काय केलं पाहिजे?
मी सचिनबद्दल एवढं सांगू शकतो की घूमेगा बल्ला अपने शेर सचिन का, अब तो रनों की बरसात होगी, घुटने टेक देगा हर एक बॉलर, इंडिया की जीत की जब बारात होगी.
नक्कीच नक्कीच त्यांनी एक शेर सादर केला. सर, काय वाटतंय? विशेष म्हणजे बीड जिल्हा एक ग्रामीण भाग आहे, तिथं खेळाडू घडण्यासाठी अनेक खेळाडू बीड जिल्ह्यामध्ये घडले, मात्र त्याला अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. आज सचिन फार कमी कालावधीमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली, काय वाटतंय?
सचिन बीडसारख्या ग्रामीण भागामधून जिथं भौतिक सुविधा नाहीत, मुंबई पुण्याला जे मुलांना भेटते ते इथं भेटत नाही, तर त्या मातीमधून खेळलेला आहे. त्यामुळं त्याला जेव्हाही संधी भेटेल तो संधीचं सोनंच करणार. त्याच्यामध्ये गट्सच एवढे आहेत की त्या बीडसारख्या ठिकाणी इथल्या माती धोंड्यात खेळलेला माणूस आहे तो. तो कधीच फेल जाणार नाही, तो सक्सेस राहणार. पुढे भविष्यात तुम्ही त्याला भारतीय संघामध्ये नक्कीच पाहणार.
नक्कीच सर, काय वाटतंय सचिनबद्दल? तुम्ही क्रिकेट संघामध्ये काय
सचिन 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 ही घोषणा काही वर्षापूर्वी संपूर्ण जगातल्या स्टेडियममध्ये गाजत होती आणि आता लवकरच ही घोषणा परत एकदा आपल्याला जगातल्या सगळ्या स्टेडियममध्ये ऐकायला मिळणार आहे. कालचा सामना हा आमच्यासाठी दिवाळी पहाट होती. 26 रनात 4 बाद. सगळ्या क्रिकेट प्रेमींचे हृदयाचे ठोके वाढलेले होते, पण आम्हाला सगळ्यांना एक आत्मविश्वास होता की आमचा वाघ आणखी शिल्लक आहे. आणि सचिन आल्यानंतर त्याचा जो वॉक होता त्याच्यातच त्याचा आत्मविश्वास दिसत होता आणि तो ज्या पद्धतीने तो खेळला आणि त्याने तो सामना जिंकून दिला, आमच्या सर्वांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट होती. आणि आता आमचं एक स्वप्न आहे की अंतिम सामना आणि अंतिम सामन्यामध्ये पाकिस्तान यावं आणि हा सामना अशाच पद्धतीने सचिनने आम्हाला जिंकून द्यावं आणि दिवाळी परत एकदा साजरी करावी.
बीडकरांसाठी बीडकरांसाठी दिवाळी साजरी करावी असं वाटतंय, काय वाटतंय, काय आनंद व्यक्त करत आहे?
कालची मॅच पाहून तर असं वाटतंय की त्यांनी आमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद काल दिला आणि असाच आनंद त्यांनी वर्ल्ड कपची मॅच जिंकून देऊन भारतासाठी प्रतिनिधित्व करावं पुढच्या काळामध्ये.
नक्कीच आपण पाहिलं की बीडकरांसाठी ही दिवाळी होती आणि खरोखरच आनंदाचा क्षण या ठिकाणी होता. त्यांच्या सचिनच्या आजीबाई देखील आपल्यासोबत आल्या.
सचिनची आजी.
आजी, काय वाटतंय का आज?
खूप आनंद वाटतो. इच्छा होती ती पूर्ण झाली.
बर बर बर.
एवढीच इच्छा होती ती पूर्ण झाली. खूप आनंद आणि आदर्शाचे संस्कार आहेत सगळे आदर्शामुळे झाले.
अच्छा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे प्रशिक्षक आहेत त्यांचे आजींनी आभार मानलेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीड जिल्हा हा ग्रामीण भाग जरी असला तरी या ठिकाणी उत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट लेखक, उत्कृष्ट शिक्षक देखील याच बीड जिल्ह्यात घडवण्याचं मातीचं काम या बीड जिल्ह्यामधून होतंय आणि आज हे सचिननं प्रत्यक्षात उतरून दाखवलं, त्याबद्दल सचिनचं बीडकरांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन केलं जात आहे. उत्कृष्ट इथं दिवाळी साजरी केली जाते आणि अशाच पद्धतीनं सचिननं खेळावं अशाच.